हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला डायरेक्ट अस्तरवरती छत्तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग कसं करायचं असतं याची अगदी सोपी पद्धत सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी सोप्या पद्धतीने मी याचं cutting सांगितलेलं आहे. तर इथे बघा, हा हे अस्तर घेतलेलं आहे मी ऐंशी सेंटीमीटर आणि हा मेन फॅब्रिक आहे. तर अगोदर आपण अस्तरवरती कसं ड्राफ्टिंग करायचं किंवा मापे कसे टाकायचे असतात डायरेक्ट katori blouse कट करताना हे व्यवस्थित बघूया. तर इथे सर्वात अगोदर मी अस्तर अंथरून घेतलं आणि बंद बाजू माझ्याकडे आहे आणि ओपन बाजू पुढच्या साईडला आहे. तर इथे मी खालच्या साईडने अगोदर पट्टीने सरळ रेषा आखून घेतली आणि आता त्याच्यावरती तुम्हाला बॅक पार्टचं अगोदर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर जेवढी तुमच्या बॅक पार्टची उंची आहे त्याच्यात एक इंच तुम्ही प्लस करायचं आहे. तर इथे बघा तयार ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, तर आपण एक इंच प्लस करून पंधरा इंचावरती इथे उंचीचं मार्किंग आहे ते करून घेऊया. तर इथे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट दोन्ही सोबतच मी तुम्हाला कसा कट करायचा ते अस्तरवरती दाखवणार आहे. तर इथे उंचीचं अगोदर मी मार्किंग करून घेतलं, ठीक आहे. तर इथे या पद्धतीने अस्तर मी फोल्ड केलेला आहे, बघू शकता या पद्धतीने. आणि आता त्याच्यावरती आपण शोल्डर आणि मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. तर पाठीमागचा गळा आहे तो आपला डीप आहे, त्याच्यामुळे शोल्डरचं मार्किंग आहे ते मी सव्वा पाच इंचावरती केलेलं आहे आणि मुंड्याचं मार्किंग पावणे सहा इंचावरती केलेलं आहे, बघू शकता. तर पाठीमागच्या गळ्यावरती आपलं शोल्डर आणि मुंड्याचं माप आहे ते अवलंबून असतं मैत्रिणींनो. जर तुम्हाला चार्ट हवा असेल शोल्डर आणि मुंड्याचं मार्किंग कसं करायचं तर ऑलरेडी चॅनलवरती टाकलेलं आहे, तिथे जाऊन नक्की बघा. तर इथे बघा मुंड्याच्या रेषेपासून पुढे मी छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच दीड इंच टाकलेला आहे. टोटल आलं आपलं नऊ इंच छातीचा चौथा भाग येतो आणि त्याच्या दीड इंच प्लस केलं तर आलं साडे दहा इंच. तर इथे मी या पद्धतीने शिलाई मार्जिन आहे ती खाली आखून घेतलं. कमरेचं मार्किंग आपण करायचं नाही, ते डायरेक्ट सरळ रेषा आखायची आहे शिलाई मार्जिनची. तर इथे बघा मुंड्याच्या इथे अर्धा इंचावरती मी एक मार्किंग केलं, कारण की शोल्डर आपण खूप कमी घेतलेला आहे, त्याच्यामुळे ब्लाऊज आपला पाठीमागच्या साईडला खेचू शकतो. तर इथे बघा मुंड्यातून आता दीड इंचावरती मी मार्किंग करून घेतलेला आहे. या पद्धतीने मुंड्याचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी मार्किंग आहे ते थोडं डार्क करून घेतलं. इथं मुंड्याच्या इथे थोडंसं खाली घ्यायचं आहे, म्हणजे आपलं फिटिंग एकदम प्रॉपर येतं. तर इथे बघा आता फ्रंट पार्टचा आपण मार्किंग करूया. त्यासाठी मी साडेबारा इंचावरती या पद्धतीने योगपट्टीसाठी मार्किंग केलं किंवा खालच्या साईडने अडीच अडीच इंचावरती दोन्ही साईडला मार्किंग करायचं. अगोदर या साईडला एक इंच वाढवून साडेतीन इंचावरती मार्किंग करायचं. तिथे बघा अगोदर अडीच इंचाची रेषा आहे ते आपण आखून घेऊया.
आणि त्या रेषेच्या वरती योगपट्टीसाठी एक इंच आपल्याला या पद्धतीने घ्यायचा आहे. एक इंच किंवा पाऊण इंच तुम्ही घेऊ शकता. इथे बघा छातीचा दहावा भाग टाकायचा आहे तर तो आला थ्री पॉईंट सिक्स इंच. मी इथे मार्किंग करून घेतला आणि तिथून आता योगपट्टीचा शेप द्यायचा आहे आपल्याला. तर बघा एकदम सुंदर आपला प्रॉपर शेप आलेला आहे योगपट्टीचा. तर इथे बघा थोडासा आकार आहे तो इथे वरती घेऊन जायचा आहे शिलाई मार्जिनच्या इथे, म्हणजे आपले योगपट्टीचं फिटिंग अगदी प्रॉपर बसतं ब्लाऊज घातल्यानंतर. आणि ते पाठीमागच्या मुंड्याचा आकार जिथून दिलेला आहे तिथून आपल्याला अर्धा इंच खाली एक मार्किंग करायचं कोपऱ्यातून आणि पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो आतल्या रेषेवरती या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. बघू शकता दोन्हीतलं अंतर आहे ते अर्धा इंचाचं यायला पाहिजे. बघू शकता या पद्धतीने फ्रंट मुंड्याचा शेप मी देऊन घेतला. तसेच इथे कटोरीचा पॉइंट आहे आपला साडेपाच इंच, हा ब्लाऊजवर मोजून घेतलेला आहे. तुमचा जेवढा काही असेल तेवढा तुम्ही टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने. साडेपाच इंचावरती मी छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी कटोरीचं मार्किंग केलं आणि फ्रंट पार्टपासून अडीच इंचावरती मुंड्यातून इथे मार्किंग केलेलं आहे आणि इथे गळ्याच्या साईडने साडेपाच इंचावरती मार्किंग करायचं. तर आता हे सर्व पार्ट्स आपण जोडत इथे कटोरीचा आकार कसा द्यायचा ते बघूया. तर सर्वात अगोदर काय करायचं, अशी अंदाजे रेषा आहे ती आखून घ्यायची आहे कटोरीचा साडेपाच इंचाचा जो आपण मार्किंग केलेलं होतं तिथून, आणि नंतर हे गळ्याच्या इथं जे मार्किंग केलेलं होतं साडेपाच इंचाचं ते सर्व जोडत आणि अडीच इंचाचा पॉईंट जोडत असा सुंदर असा कटोरीचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने आपला शेप आहे तो इथे देऊन झालेला आहे. बऱ्याच मैत्रिणींना कटोरीचा शेप देता येत नाही तर त्यांच्यासाठी ही खास ट्रिक्स आहे. तर इथे बघा अर्धा इंच थोडंसं योगपट्टीला एक्स्ट्रा घेतलेलं आहे मी शिलाई मार्जिन खालच्या साईडला बघू शकता. तर हे बॅक पार्टला आपलं जास्त होणार आहे तर त्याच्यासाठी मी ते एक मार्किंग करून घेतलं. नंतर आपण ते कट करून घेऊया बॅक पार्टमधून. या पद्धतीने बॅक पार्टची मी मार्किंग करून घेतलं व्यवस्थित. तर आता सर्व cutting झालेलं आहे. याच्यामध्ये काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आता हे कट करून घेऊया आपण सोबतच. तर इथे पाठीमागचा मुंडा कट करून घ्यायचा आहे अगोदर साईडने आणि नंतर शिलाई मार्जिनच्या इथे cutting करून घेऊया. दोन्ही सोबतच कट करायचं आहे, म्हणजे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचं आपलं सोबतच cutting होणार आहे. तिथे बघा हा बॅक पार्ट आहे आणि हा फ्रंट पार्ट आहे आपला. राहिलेल्या याच्यामध्ये आपण कटोरी वाढवायची आहे. तर इथे बघा आता सर्व पार्ट आहे ते सेपरेट करून घेऊया. तर अगोदर आपण बॅक पार्टचा इथे जे शिलाई मार्जिन एक्स्ट्राचं आलेलं होतं ते कट करून घेतलं खालच्या साईडचं आणि इथे बघा आता योगपट्टीचं cutting करून घेऊया.
अगदी सोपी पद्धत आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती या पद्धतीने कटोरी ब्लाऊजचं cutting करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, बघू शकता. असे तीन पार्ट मी फ्रंट पार्टचे केलेले आहेत आणि इथून पाठीमागचा मुंड्याचा शेप आहे तो कट करून घ्यायचा फ्रंट पार्टमधून. हे तीनही पार्ट आपले तयार झालेले आहेत, हे साईडला ठेवून देऊ आणि आता बॅक पार्टचं cutting करून घेऊया. तर ते अडीच इंचावरती गळा खोली घेतलेली होती, ते खालच्या साईडने मी या पद्धतीने चार इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तुम्हाला जेवढा गळा हवा असेल तुम्ही तेवढा घेऊ शकता. तर अकरा इंचावरती मी पाठचा गळा घेतलेला आहे आणि ते गळा रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता, तीन इंच, सव्वा तीन इंच, साडेतीन इंचापर्यंत. तर इथे मी तीन इंचावरती मार्किंग केलं आणि या पद्धतीने गळ्याचा शेप आहे तो मी गोलाकार पद्धतीने देऊन घेत आहे. तसा फ्रेंच कर्वच्या सहाय्याने तुम्ही गोलाकार शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. इथे बॅक पार्टचा गळा पण आपला रेडी झालेला आहे. तर इथे वरच्या साईडला अर्धा इंचावरती मार्किंग करायचं शिलाई मार्जिनच्या इथे आणि शोल्डरच्या मधोमध टेप पकडायचा आणि तिथे एक मार्किंग करून घ्यायचं टक्ससाठी, म्हणजे आपला अदो अगदी मधोमध आपला टक्स आहे तो येतो परफेक्ट. आणि ते अर्धा अर्धा इंचाचा टक्स हा येत असतो आपला पाठीचा, तर त्याचं पण मी मार्किंग करून घेतलं आणि टक्सपासून अशी तिरकी लाईन आता ती अर्धा इंचाचं जे मार्किंग केलेलं होतं शिलाई मार्जिनच्या इथे ते तिथे जॉईंट करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचा पाठीचा भाग आहे तो पाठीमागच्या साईडने बिलकुल उचलत नाही. तर ही एक टिप्स लक्षात ठेवा. तर इथे बघा मी टक्सच्या इथे कट्स मारून घेतला आणि गळ्याच्या इथे पण कट्स मारून घेतला आणि इथे फ्रंट पार्टच्या फिटिंगच्या इथे कट्स मारून घेतलेला आहे. तर हे कट्स आपल्याला खूप उपयोगी पडतात नंतर ब्लाऊज फिटिंग करताना. ठीक आहे, तर आता आपण बेसिक कटोरी आहे आपली ते आता वाढवाय वाढवायची कशी ते बघूया. त्याची पण अगदी सोपी पद्धत आहे. तर ते राहिलेलं जे अस्तर आहे ते असं क्रॉसमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. तर मी चेक करून बघितलं आणि त्याच्यावरती आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर सर्वात अगोदर मी सव्वा इंचाची रेषा आहे ती इथे आखून घेतलेली आहे, बघू शकता. सव्वा इंचाचं आपल्याला या पद्धतीने रेषा आखून घ्यायची आहे. त्याच्या पुढे आता आपल्याला ही बेसिक कटोरी ठेवून जशी आहे तशी आपल्याला ती आखून घ्यायची आहे. तर इथे बघा सव्वा इंचाची रेषा आखून घेतली. तर आता जशी आहे तशी आता कटोरी आपण आखून घेऊया अगोदर. तर ते अर्धा इंच कटोरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. मी पुढे तुम्हाला दाखवा दाखवते. तर इथे माझ्याकडून राहिलेलं होतं. तर इथे बघा असं क्रॉसमध्ये आपल्याला वरती घ्यायचं आहे अर्धा इंच कमी करून. इथे मी तुम्हाला कटोरीवरती दाखवते. तर या पद्धतीने अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कटोरी खूप सुंदर बसते. तर इथे बघा या पद्धतीने दिसत आहे आपला शेप. आता कटोरी आपण सव्वा इंचाने वाढवणार आहोत म्हणून या साईडला सव्वा इंचावरती मार्किंग करायचं आणि या साईडला पण सव्वा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं.
ते साईडने आपण अर्धा इंचाने सर्व साईजसाठीच वाढवतो, तर अर्धा इंचाचं मार्किंग केलं आणि गळ्याच्या साईडला पाव इंच वाढवायचं आहे या पद्धतीने. आता हे सर्व पॉईंट आपण जोडून घेऊया अगोदर. कटोरी वाढवायची पण ही अगदी सोपी पद्धत आहे, अगदी परफेक्ट कटोरी बसते मैत्रिणींनो. तर इथे बघा, आता इथून इथपर्यंत आपल्याला मध्य करायचा आहे आणि इथे बरोबर टेप फोल्ड करायचा, म्हणजे तुम्हाला ऑटोमॅटिक त्याचा मध्य भेटून जातो या पद्धतीने. आणि तिथे मध्यावरती एक मार्किंग करायचं आणि तिथून खाली आता दीड इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं असतं. तर हे दोन्ही मध्याचे पॉईंट आहेत ते सेम आलेले आहेत का हे चेक करायचं अगोदर, म्हणजे आपला कटोरीचा टक्स आहे तो इकडे तिरका वगैरे होत नाही बिलकुल. तर इथे बघा त्या पॉईंटपासून आता मी दीड इंचावरती एक मार्किंग केलं. आता इथून इथल्या पण अंतर मोजायचं, पाच इंच येत आहे का, तर इकडे पण बरोबर पाच इंच येत होतं. तर आता हे जोडून घेऊया आपण. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही चेक केल्या तर तुमची कटोरी कधीच चपटी आणि तिरकी वगैरे होणार नाही मैत्रिणींनो. तर आता हे जॉईंट केलेले जे खालचा आहे आकार तो आपल्याला थोडासा गोलाकार शेपमध्ये कट करून घ्यायचा असतो, म्हणजे कटोरी आहे ती आपली एकदम परफेक्ट बसते, बिलकुल चपटी वगैरे होत नाही. तर इथे बघा मी पाव इंचाचा असं गोलाकार शेप देऊन घेतला आणि आता कटोरी कट करून घेऊया. इथे छत्तीस साईजची आपली कटोरी आहे ती वाढवून झालेली आहे. आता याचा आडवा टक्स आणि उभा टक्स कसा घ्यायचा असतो मी तुम्हाला पुढे दाखवते. इथे व्यवस्थित गोलाकार शेप मी कट करून घेतला. अशी कटोरी आपल्याला मधोमध फोल्ड करायची आहे अगोदर. ते पाव इंचाचं थोडंसं गळ्याच्या साईडला अंतर ठेवायचं, बघू शकता ते हुकलुकमध्ये जातं आणि बरोबर आपला कटोरीचा मध्य निघतो बघा. आणि दीड इंचावरती आडवा टक्स आहे तो देऊन घ्यायचा आहे आणि उभा टक्स द्यायचा आहे तीन इंचावरती. या पद्धतीने आपल्याला टक्स दिल्यानंतर कटोरी आहे ती परफेक्ट येणार आहे, बघू शकता खूप सुंदर वाढून झालेली आहे कटोरी आपली आणि अगदी सोपी पद्धत आहे. तर इथे बघा आता हा साईड पार्ट आहे ना आपला, त्याच्यापेक्षा अर्धा इंच कटोरी आपली एक्स्ट्रा यायला हवी खालच्या साईडला, म्हणजे कटोरी आपली एकदम परफेक्ट झालेली आहे समजायचं. म्हणजे बघा याच्यावरती ठेवल्यानंतर आपली कटोरी अगदी परफेक्ट बसते साईड पार्टला, कुठेही कमी पडत नाही. ठीक आहे, या पद्धतीने आपली छत्तीस साईजची कटोरी आहे ती वाढवून झालेली आहे.
आता आपण बाहीचं cutting करूया. तर इथे अर्धा इंच शोल्डरमध्ये जेवढं जातं तेवढं मी सोडलं आणि बाही जोडताना पण जेवढं जातं तेवढं असं मुंड्याच्या कडेने मी अंतर आहे ते आखून घेतलेलं आहे. आणि आता बाही आपण बाहीची रुंदी कशी मोजायची ते तुम्हाला दाखवते. तर त्या मार्किंगवरती असा गोल गोल टेप फिरवून घ्यायचा. तर इथे किती येत आहे साडे दहा इंच. या पद्धतीने हे आपल्याला नंतर मार्किंग उपयोगी पडणार आहे. तर मी हे साईडला ठेवून देते. इथे बघा हा साईड पार्ट येणार आहे, ही कटोरी आहे आणि आपली योगपट्टी ती परफेक्ट cutting करून झालेली आहे. आता आपण बाहीचं cutting कसं करायचं ते बघूया. तर इथे बघा बाहीची रुंदी घेण्यासाठी तुम्हाला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर इथे मी घेतलेला आहे नऊ इंच. तर इथे फोर फोल्डमध्ये मी कपडा ठेवलेला आहे अस्तरचा आणि इथे चार इंचाची बाही आहे अस्तरची, म्हणून मी पाच इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेतलं. तर याच्यामध्ये थोडीशी वेगळी पद्धत दाखवलेली आहे आणि डिटेलमध्ये या बाहीचं cutting मी तुम्हाला शेअर करणार आहे लवकरच मैत्रिणींनो. आणि ते कॅप हाईट मी तीन इंचावरती घेतलेली आहे. ओके, तर इथे उंचीची रेषा अगोदर आखून घेऊया वरच्या साईडने. आणि इथे बघा दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. इथे उंचीची रेषा अगोदर मी आखून घेतली. कॅप हाईट पासून दीड इंच पुढे घेतलेला आहे आणि इथे एक इंचावरती मार्किंग करायचं आणि हा दीड इंचाचा पॉईंट आणि एक इंचाचा पॉईंट या पद्धतीने जोडून घ्यायचा. आणि आता त्याचा मध्य करायचा आहे आपल्याला एक इंचाचा पॉईंट आणि दीड इंचाचा पॉईंट पर्यंत, किंवा असं कोपऱ्यातून सरळ केलं तरी चालेल मध्य. ठीक आहे, या पद्धतीने मध्य करायचा. त्याच्यावरती अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे. बाहीचा शेप कशा पद्धतीने देत आहे बघू शकता तुम्ही. हे सर्व पॉईंट जोडत आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा शेप आहे तो द्यायचा आहे. तर इथे सरळ पट्टीने मी अगोदर जोडून घेतलं दीड इंचाच्या पॉईंटपर्यंत आणि त्याच्यामध्ये या पद्धतीने गोलाकार शेप आहे तो देऊन घेतलेला आहे एक इंचाच्या अंतरापर्यंत. आणि आता बघा इथे दीड इंचाच्या मार्किंगपासून पुढे एक इंचाचं मार्किंग करायचं आहे आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी. आणि सिंपल आपल्याला त्याच्यामध्ये हा पुढचा मुंड्याचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे मध्यातून. तिथे जेवढा दंडघेर आलेला आहे तेवढं तुम्ही मार्किंग करायचं आहे. तर इथे मी साडेसहा इंचावरती मार्किंग केलं आणि दीड इंचावरती शिलाई मार्जिन आहे ते घेतलेलं आहे. तर आपलं बाहीचं मार्किंग करून झालेलं आहे. आता त्याचं cutting करून घेऊया. अगोदर पाठीमागचा मुंड्याचं cutting करायचं असतं आपल्याला आणि नंतर बाही सरळ करायची. इथे मी शिलाई मार्जिनच्या इथे कट्स मारून घेतला आणि नंतर बाही सरळ करून घेतली आणि मग पाठीमागचा मुंडा आहे तो कट केलेला आहे.
इथे मध्यावरती मी कट्स मारून घेतला. तर इथे बघा एकदम परफेक्ट आपला बाहीचा शेप आलेला आहे आणि इथे पुढच्या मुंड्याला इथे कट्स मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला stichingच्या वेळेस लक्षात येते ही आपली पुढील बाजू आहे. असं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं. ठीक आहे, तर आपलं बाहीचं पण परफेक्ट cutting झालेलं आहे की नाही हे चेक करायचं आहे आता. तर इथे बघा आपण साडे दहा इंच घेतलेलं आहे, ते बरोबर येत आहे की नाही ते चेक करायचं. ते बघा बाहीवरती दहा इंच येत आहे, पण बाही जोडताना अर्धा इंच बाही आहे ती आपली लांबली जाते. इथे बघा मध्यातून मी तुम्हाला चेक करून दाखवते, त्याच्यासाठी बघा तरी पण परफेक्ट बाही येत आहे आपली. तर हा बॅक पार्टचं मी तुम्हाला चेक करून दाखवले, आता बाही फ्रंट पार्टची तुम्हाला चेक करून दाखवते फ्रंट पार्टच्या साईडला. तर इथे बघा फ्रंट पार्टला पण आपली परफेक्ट बाही येत आहे आणि शिलाई मार्जिनला शिलाई मार्जिन अगदी परफेक्ट जुळत आहे. तर बाही पण आपली एकदम सुंदर कट करून झालेली आहे. तसेच बॅक पार्ट, फ्रंट पार्ट आणि कटोरी कशी वाढवायची याची पण अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी सांगितलेली आहे. डायरेक्ट कपड्यावरती मी आज तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं cutting कसं करायचं ते सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर आता हे सर्व पार्ट ठेवून blouse कसा कट करायचा ते, ते पण मी तुम्हाला लगेच सांगते. तर इथे बघा हे मेन फॅब्रिक आहे ते मी या पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. बंद बाजू माझ्याकडे आहे आणि ओपन बाजू पुढच्या साईडला ठेवायची असते नेहमी. आणि नेहमी फ्रंट बॅक पार्ट आहे तो आपला ठेवायचा असतो अगोदर, नंतर हा साईड पार्ट ठेवायचा, नंतर बाही ॲडजस्ट करून घ्यायची कुठे बसत आहे व्यवस्थित. त्यानंतर कटोरी अशी क्रॉसमध्ये ठेवायची आहे आपल्याला. इथे इथे खालच्या साईडला मी योगपट्टी ठेवून घेतलेली आहे. तिथे बघा या पद्धतीने सर्व अस्तरचे पार्ट मी मेन फॅब्रिकवरती ठेवून घेतलेले आहे त्या पद्धतीने. तर याचं cutting करून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला याच्यामध्ये काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारत चला. आणि याचा stichingचा व्हिडिओ पण मी तुमच्याशी स्टेप बाय स्टेप नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. असे छान छान डेली व्हिडिओ सोप्या पद्धतीने मी तुमच्यासाठी घेऊन येत असते मैत्रिणींनो. कटोरी ब्लाऊजचे पण व्हिडिओ माझे खूप व्हायरल झालेले आहेत, तसे बाही कटिंगचे पण व्हिडिओ खूप व्हायरल झालेले आहेत आणि फीडबॅक पण खूप सुंदर आलेले आहेत. एकदम प्रॉपर blouse बसतात मैत्रिणींचे. ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना पण अगदी इझिली समजत आहेत माझ्या पद्धतीने. तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघत चला आणि माझ्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याला पण नक्की भेट द्या. तर इथे बघा अस्तरवरती अगोदर मी blouse कट करून दाखवला आणि नंतर अस्तरचे सर्व पार्ट मेन फॅब्रिकवरती ठेवून blouse कसा कट करायचा हे देखील मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगायचा आहे आणि तुम्हाला अजून कोणतं cutting हवं आहे तेही कमेंटमध्ये सांगा. तर इथे बघा राहिलेल्या अस्तरच्या कपड्यामध्ये मी हुकलूक पट्टी आहे ती इथे काढून घेतलेली आहे.
साडेतीन इंचाची लूकपट्टी घ्यायची आहे आणि सव्वा इंचाची हुकपट्टी घ्यायची असते आपल्याला. आणि ते कमरपट्टी मी दोन इंचाची घेतलेली आहे. अशा पद्धतीने ऑलमोस्ट आपलं अस्तरच्या ब्लाऊजचं cutting आहे ते परफेक्ट झालेलं आहे. तर या पद्धतीने मी हे छोटे छोटे साईड पट्टी आणि क-, कमरपट्टी तसेच गळपट्टी आहे त्याला मी पिनअप करून घेतलं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायचा आहे कमेंटमध्ये. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.